श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 20वे, माझ्या श्रींचे दिव्यचरित्र. पंढरीनाथ सद्गुरुनाथ प्राणप्रिय तोची सीताकांत. खरोखरच माझ्या श्रींचे चरित्र अतिदिव्य आहे. इतरांसारखे बाहेरून सामान्य वागणारी ही दिव्यमूर्ती आतून ब्रह्मानंदाने पूर्ण भरलेली होती. अहो, ब्रह्मानंद आनंदसागर तर त्यांचे चरणांचे सेवक आहेत. ही सिद्ध महापुरुषांची स्वारी जेव्हा मंदिरात रामासमोर भजन कीर्तन करीत असे तेव्हा अगदी देहभान विसरून जात असे. रामासमोर नाचता नाचता कोठे पडू नये म्हणून या स्वारीला सांभाळण्यासाठी इतर भक्त तत्पर असत. खरोखरच श्रींच्या ज्यांनी या दिव्यलीला पाहिल्या असतील ते भक्त अतिधन्य होत. श्रींनी देह ठेवल्यानंतर अनेक भक्त श्रींच्या आठवणीने अक्षरशः विरहाच्या अग्नीने पोळून निघाले. माणसांचे जाऊ द्या, पण पशूंचे देखील हाल हेच झाले. श्रींच्या देहांतानंतर बत्ताशा नावाच्या घोड्याने आहार वर्ज्य केला होता. श्रींचे जवळ राहणारे कुत्रे श्रींच्या चितेभोवती एकसारख्या फेऱ्या घालीत होते. अत्यंत भोळा भक्त असा भावनराव श्रींच्या चितेमध्ये उडी मारण्यास सज्ज झाला होता. त्याला इतर भक्तांनी मागे ओढले. गोपींनाही लाजवतील असे भक्त माझ्या श्रींच्यावर प्रेम करणारे होते. श्रींचे अनन्य भक्त पांडुरंग बुवा उर्फ रामानंद महाराज हे जेव्हा श्रींच्या देहांतानंतर गोंदवल्यास आले तेव्हा त्यांना श्रींच्या विरहाने अत्यंत दुःख झाले आणि त्यांच्या तोंडून एक हृदयद्रावक पद बाहेर पडले. वाचताना अक्षरशः डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. या पदावरून रामानंद महाराजांची भक्ती श्रींच्यावर किती महान होती हे स्पष्ट दिसून येते. या पदामध्ये रामानंदांनी आपली भक्ती पूर्ण ओतलेली आहे. साक्षात परब्रह्माचे ज्ञान झाल्यानंतर देखील ज्ञानोत्तर भक्ती कशी असते हे महापुरुषांच्या भक्तीवरून आकलन होते. हे पद म्हणजे सद्गुरू भक्तीचा कळस आहे. या पदामध्ये रामानंद महाराजांच्या हृदयातील दिव्य भक्तीची महानता लक्षात येते. हे दिव्यपद पुढील प्रमाणे आहे. चैतन्य ब्रह्म माझे कुणी मजला दाखवा, दीनाचा माय बाप कुणी मजला भेटवा. तत्वाचे बोल फोल बडबडता कितीतरी, शमली का आग त्याने अंतरीची कधीतरी. मृगजळ हे झूट सारे फसविते वरीवरी, नयनांचा तो विसावा नयनांना दाखवा.
कुणी म्हणती सर्वभूती भगवंत भरला, कुणी म्हणती साक्षी रूपे भगवंत व्यापिला, कुणी म्हणती तो अतीत सर्वांच्या राहिला, नका बोलू ज्ञान कोणी आम्ही डोळा पाहिला. या ठाई भक्ती क्रीडा भावाने खेळला, या ठाई मंजू बोल गुरु माझा बोलला. गुणगुणते माणगंगा गुण जणू त्यांचे पहा, ब्रह्मानंदा काय तुम्ही हृदयी या चोरिले, आनंद सागराच्या तळी काहो बैसले. गोंदवले हेची काय मज कैसे फसविले, महाराज कोठे माझे पांडुरंगा दाखवा. वा, काय ही भक्तीची दिव्यता! या पदामध्ये केवढे दिव्य भक्तीचे भाव ओसंडून वाहत आहेत. या सगुण भक्तीला पाहून निर्गुण भक्ती वेदांताच्या बिळामध्ये जाऊन लपून बसेल. निर्गुण भक्तीचे प्रतिपादन करणाऱ्या शास्त्रीबुवांच्या बोबड्या वळतील. अहो, वेदांताचा काथ्याकूट करून कोणी समाधानी झालेला नाही. वेदांत पचण्यासाठी सद्गुरूंची सगुण भक्ती करणेच हितावह असते. भक्तीची मस्ती अतिदिव्य असते. हिंदीमध्ये एक म्हण आहे, खग की भाषा खग ही जाणे. पक्ष्यांची भाषा पक्षीच जाणू शकतात. घायाल की गत घायाल ही जाणे. घायाळाचे दुःख घायाळच मनुष्य जाणू शकतो. त्याप्रमाणे भक्तीची मस्ती भक्तच जाणू शकतो. गोपींचा दिव्यभाव अनुभवण्यासाठी मीराच व्हावे लागते. कृष्ण परमात्म्याने आपल्या भक्तांची परीक्षा घेण्यासाठी एक नाटक रचले. सकाळी जेव्हा भक्तमंडळी दर्शनासाठी आली तेव्हा या स्वारीने तोंड वाकडे करून आपले डोके दोन्ही हातांनी दाबून धरून ठेवले. तेव्हा कीर्तन केसरी नारदांनी भगवंतांना विचारले, आपल्याला काही त्रास होत आहे का? तेव्हा ही स्वारी म्हणाली, नारदा, आज माझे डोके फार दुखते आहे, मला त्रास सहन होत नाही, काय करावे कळत नाही. एक औषध आहे, परंतु ते मिळणे फारच कठीण आहे. हे ऐकून नारद म्हणाले, माझ्या स्वामींच्यासाठी मी वाटेल ते प्रयत्न करून औषध प्राप्त करेन, तरी आपण कृपा करून औषधाची माहिती जरूर सांगा. तेव्हा कृष्ण म्हणाले, नारदा, भक्ताच्या पायाची धूळ जर माझ्या कपाळाला लावली तर मी या दुखण्यातून बरा होईन. हे ऐकताच नारदाची स्वारी विचार करू लागली. एवढ्यात परमात्मा पुढे म्हणाला, त्या धुळीने मी बरा होईन, पण धूळ देणारा भक्त नरकात जाईल. हे वाक्य ऐकून नारद चिंताग्रस्त झाले. नारदांनी विचार केला, आपण धूळ दिली असती, पण नरकात कोण जाईल? म्हणून स्वारी गोपींच्याकडे गेली. गोपींना सर्व काही माहिती सांगितली. तेव्हा गोपी नारदांना म्हणाल्या, आमच्या पायाच्या धुळीने जर कृष्ण परमात्मा बरा होत असेल तर आम्ही नरकात जाण्यास तयार आहोत. हे ऐकून नारद लज्जित झाले, कारण नारद स्वतःला मोठे भक्त समजत होते, परंतु गोपींच्या दिव्य भक्तीपुढे नारदांची घमेंड जिरली.
नारद भक्तिसूत्रामध्ये नारदांनी गोपींच्या दिव्य भक्तीचे वर्णन केले आहे. कीर्तन म्हणजे वाणीने सद्गुरू भगवंताचे गुणगान करणे होय. ते गुणगान करताना आपले भाव ओसंडून वाहिले पाहिजेत. माझ्या श्रींचा एक प्रसंग आहे. एका एकादशीला श्रींना जोराचा दमा लागला होता. स्वारी शेजघरातच बसून होती. रात्री 9 वाजता रामापुढे कोणीतरी भजन करीत होता. त्याच्याकडे लक्ष जाऊन श्रींची स्वारी म्हणाली, अरे हा भजन म्हणतो आहे का रडतो आहे? असे म्हणून श्री स्वतः उठले आणि भजनाला उभे राहिले. लगेच पुष्कळ मंडळी जमा झाली. भजनाला रंग चढू लागला आणि श्रींची स्वारी त्या उतारवयात एखाद्या तरुणासारखी रामापुढे नाचू लागली. 15 मिनिटांपूर्वी त्यांना दम लागला होता हे कोणाला कसे खरे वाटणार? नाचत नाचत ते मारुतीजवळ आले आणि मंडळींना म्हणाले, भगवंताला भजन कीर्तनाची फार आवड असते. आपण रामासमोर भजन करू लागलो की मारुतीरायाला स्फुरण चढून तो देखील नाचायला लागतो. बघा, आज तो पखवाज वाजवतो आहे. श्रींनी मंडळींना मारुतीच्या पायापाशी कान लावण्यास सांगितले. बहुतेक सर्व स्त्री पुरुषांनी तेथे कान लावून पाहिले. प्रत्येकाला मृदंग वाजवण्याचा ध्वनी ऐकू आला. भजन आटोपल्यावर श्री पुन्हा बोलले, माझे भक्त जेथे माझे भजन करतात तेथे मी हजर असतो. हे भगवंताचे वचन पूर्ण खरे आहे, पण आपण जे भजन कीर्तन करतो ते केवळ भजनाचे सोंग होते. म्हणून भगवंत देखील आपल्याकडे तितपतच लक्ष देतो. भजन कसे मनापासून घडावे. प्रत्यक्ष परमात्मा समोर आहे आणि आपले म्हणणे ऐकतो आहे अशा खऱ्या भावनेने भजन कीर्तन करावे. अशा प्रकारच्या भजनाने उपासनेला जोर चढतो. खऱ्या भजनाला ताल सूर लागत नाही, त्याला प्रेमळपणा लागतो. तालसुराची आवश्यकता असती तर तुकाराम महाराज आधी गाणे शिकले असते. भगवंताचे अशा प्रकारे गुणगायन, भजन, कीर्तन करणे म्हणजेच नवविधा भक्तीतील ही कीर्तन भक्ती होय. समर्थांनी नवविधा भक्तीमध्ये तिसरी नामस्मरण भक्ती सांगितली आहे. कलियुगामध्ये सर्व भक्तींमध्ये नामस्मरण भक्ती अतिश्रेष्ठ मानली आहे, कारण या भक्तीचे वैशिष्ट्यच तसे आहे. कलियुगातल्या वातावरणाला अनुसरून ही भक्ती असल्यामुळे सर्व साधू संतांनी या भक्तीवरून आपले प्राण ओवाळून टाकले आहेत. माझ्या श्रींची स्वारी या नामस्मरण भक्तीचे मूर्त स्वरूप आहे. भगवंताचे नाम म्हणजेच श्रींची स्वारी आणि श्रींची स्वारी म्हणजेच भगवंताचे नाम असे हे समीकरण आहे. श्रींनी आपले संपूर्ण ऐहिक आयुष्य भगवंताच्या नामाच्या प्रचारासाठीच वेचले. म्हणूनच श्रींच्या एका दिव्य भक्ताने श्रींना उद्देशून एक श्लोक केला आहे. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नामकीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. या दिव्य श्लोकामध्ये श्रींचे सर्व जीवनचरित्र सामावलेले आहे. श्रींचा जन्म केवळ नामासाठीच झाला होता. जेथे नाम तेथे माझे प्राण हे श्रींचे ब्रीदवाक्य आहे. जन्मभर श्रींनी रामनामाची कीर्ती गायली. आपल्या प्रत्यक्ष सगुण अवतारात असंख्य लोकांना नामस्मरणाला लावले आणि देह सोडल्यानंतर देखील त्यांचे नामप्रचाराचे कार्य अव्याहत अखंड चालू आहेच, पुढेही चालू राहीलच. माझे श्री हनुमंताचे अवतार असल्याने ते चिरंजीव आहेत. ज्याची भावना अतिशुद्ध आहे त्याला अजूनही श्रींचे प्रत्यक्ष दर्शन होऊ शकते. नव्हे नव्हे, प्रत्यक्ष दर्शन अनेक भक्तांना झाले आहे. याची उदाहरणे अनेक भक्तांना माहितीची आहेत. जेथे नामस्मरण भक्ती चालू आहे तेथे श्रींची स्वारी हमखास हजर असतेच. श्रींनी आपला पार्थिव देह 1913 साली ठेवला. त्यानंतरचा एक म्हणजे 1936 सालचा प्रसंग आहे. मुंबई शहरात जेठा मार्केटमध्ये मुरारजी कांजी या नावाचा कापडाचा एक मोठा व्यापारी राहत होता. याचे श्रींनी दिलेल्या भगवंताच्या नावावर अत्यंत प्रेम होते. भगवंताच्या नामामध्ये मस्ती आली पाहिजे असे तो नेहमी म्हणत असायचा. त्याचे हृदय अशक्त होते म्हणून तो फार बेताने राही. तो नेहमी नामस्मरण करीत असे, तरी त्याच्या मनात एक शंका वारंवार येत असे. तो म्हणे, मी शुद्धीवर असेपर्यंत भगवंताचे नाम सोडणार नाही, पण माझी शुद्ध गेल्यावर माझ्या तोंडात नाम कसे येईल? मी जन्मभर नामस्मरण करतो आहे ही गोष्ट खरी, परंतु अंतकाळी जर मी बेशुद्ध असलो तर त्यावेळी नाम घेता येणार नाही आणि त्यावेळी नाम नाही म्हणून माझा उद्धार होणार नाही. श्रीकृष्णांनी तर गीतेमध्ये सर्वांना आश्वासन दिले आहे की अंतकाळी जो माझे स्मरण करील त्याचा मी उद्धार करीन. तेव्हा प्रत्येक माणसाला त्याच्या अंतकाळी भगवंताचे स्मरण ठेवण्यासारखी अवस्था ठेवूनच त्यांनी हे विधान केले असले पाहिजे. परंतु शेटजीला वरील शंका वारंवार त्रास देई. माझ्या श्रींना पूर्वी कोणी हाच प्रश्न विचारला असता त्यांनी त्याचे उत्तर असे दिले होते की शुद्धीवर असेपर्यंत नाम घेण्याची जबाबदारी तुमची, ती तुम्ही बरोबर सांभाळा. म्हणजे तुमच्या बेशुद्धीमध्ये नाम घेण्याची जबाबदारी माझी, ती मी बरोबर सांभाळीन, त्याची काळजी तुम्ही करू नका. ज्याला पाहिजे त्याला माझ्या म्हणण्याचा साक्षात प्रत्यय मी केव्हाही देईन. श्रींचे हे वचन शेटजींच्या कानावर आले आणि त्याने ते चांगले लक्षात ठेवले.
सन 1939 सालची ही गोष्ट आहे. शेटजीला हृदयाचा झटका आला आणि त्यांची प्रकृती फार बिघडली. मुंबईतील मोठमोठे डॉक्टर येऊन त्यांना पाहून गेले, पण त्यांची नाडी सुटली होती आणि तो बेशुद्ध झाला होता. काही वेळाने तो शुद्धीवर आला, परंतु नाडी अजून ठिकाणावर आलेली नव्हती. त्याने डोळे उघडून पाहिले तर आपली नातेवाईक मंडळी सर्व रडत बसले आहेत असे त्याला आढळले. त्याला शब्द उच्चारण्याचीही शक्ती उरली नव्हती. या प्रसंगी त्याच्या कानात कोणीतरी सारखे नामस्मरण करीत होते. आणखी थोडा वेळ गेल्यावर त्याची नाडी जाग्यावर आली आणि त्याला बरे वाटू लागले. पुढे तो शेटजी सांगे की त्यावेळी कानात नाम घेणारे श्रींच्या शिवाय दुसरे कोणी असणे शक्यच नाही. जेथे नाम तेथे महाराज श्रींची स्वारी असतेच. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आता मला अंतकाळची भीती वाटत नाही. आपण नुसते नामस्मरण घेतले की पुरे. शेटजींच्या या वाक्यावरून नामाचे महत्त्व किती श्रेष्ठ आहे हे दिसून येते. माझ्या श्रींनी केवळ एका नामाच्या जोरावर असंख्य लोकांचा उद्धार केला. कलियुगामध्ये नामाचे साधन अत्यंत सोपे आणि बिना खर्चाचे आहे. वरील उदाहरण श्रींनी देह सोडल्यानंतरचे आहे. नामयोग्यामध्ये प्रचंड सामर्थ्य आहे. देह सोडल्यानंतर प्रत्यक्ष रूपाने प्रगट होऊन नामाचे महत्त्व सांभाळणे ही सहज गोष्ट नाही. माझे श्री प्रत्यक्ष कपीचे अवतारच. कपी म्हणजे प्रत्यक्ष हनुमंतच. रामनामाचा महिमा ब्रह्मानंद महाराजांनी आपल्या अभंगात सुंदर रीतीने गायला आहे. राम नाम ज्याचे वाचे, ब्रह्मसुख तेथे नाचे. रामरूप ज्याचे डोळा, ब्रह्मसुख तेथे लोळे. रामकथा ज्याचे करणी, त्याचा महिमा देववर्णी. रामनामी दृढ विश्वास, ब्रह्मानंद त्याचे दास. या ब्रह्मानंदाचा एक दिव्य प्रसंग आहे. एकदा एका उत्सवामध्ये बरीच मंडळी पेढे करावयास बसली होती. सर्वजण थोडासा खवा हातात घेऊन दोन्ही हातांच्या तळव्यांनी गोल फिरवून त्या गोळ्याला दोन्ही हातांनी थोडेसे दाबून पेढा तयार करून बाजूला ठेवीत असत. जेव्हा अशी क्रिया करून पेढा ब्रह्मानंद महाराज तयार करून ठेवीत तेव्हा त्या पेढ्यावर राम अशी दोन अक्षरे स्पष्ट उठत. हे एकाच्या नजरेत आले. त्याने ब्रह्मानंदाचे दोन्ही हात तपासून पाहिले, परंतु त्याला त्याचे रहस्य कळले नाही. तेव्हा ब्रह्मानंदांनी स्मितहास्य केले आणि म्हणाले, माझ्या सद्गुरूंनी मला भगवंताचे नाम दिले तेव्हापासून मी नामाला कधी सोडले नाही. मी जरी पाण्याची साधी चूळ भरून सोडली तर त्यातून नामच बाहेर पडेल. वा, याला म्हणतात नामयोगी. अशीच एक गोष्ट संत रामबाईची आहे. या बाईचे मूळ नाव रेवा असे होते, परंतु या रामाच्या नावाशिवाय दुसरा कोणताच शब्द उच्चारित नसत, म्हणून त्यांना सर्व लोक रामबाई या नावाने संबोधू लागले.
या बालविधवा असून त्यांनी श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा 13 कोटी जप नर्मदेच्या 3 प्रदक्षिणेमध्ये पुरा केला होता. एकदा यांचेकडे पोस्टमन मनी ऑर्डर घेऊन आला. तेव्हा यांनी आपल्या अंगठ्याचा ठसा प्राप्त करणाऱ्याची सही या सरकारी आदेशावर लावला. तर काय आश्चर्य, या ठशावर राम ही अक्षरे उठली. वा, काय नामस्मरण भक्ती आहे! याला म्हणतात नामभक्तीची किमया. माझ्या प्राणप्रिय सद्गुरू श्रींचा एक अतिदिव्य प्रसंग आहे. ही स्वारी 5-6 महिन्यांची असेल नसेल तेव्हाचा एक अतिदिव्य प्रसंग आहे. श्रींच्या मातोश्री श्रींना पाळण्यात झोपवून जरा कलंडल्या होत्या. श्रींची मावशी तेथेच पाळण्याच्या जवळपास काही काम करत होत्या. एवढ्यात श्रीराम श्रीराम असा स्पष्ट आवाज मावशींनी ऐकला. तेव्हा त्या आश्चर्यचकित होऊन पाळण्यातल्या बालश्रींना पाहू पाहू लागल्या. तर काय, ही बालस्वारीच श्रीराम श्रीराम म्हणत होती. या प्रसंगावरून विचार करा, ही केवढी अलौकिक बाललीला आहे. हा प्रसंग डॉक्टर कुर्तकोटी शंकराचार्य यांनी आपल्या निजभक्तांना सांगितला होता. श्रींचे अनेक दिव्य प्रसंग आहेत. एकदा संध्याकाळी अंताजी पंत श्रींचे पाय चेपीत होते. श्रींची स्वारी पलंगावरच तक्क्याला टेकून बसली असून यावंगलच्या शिवदीक्षितांशी काही बोलत होती. पाय दाबीत असता अंताजी पंत सहज म्हणाले, महाराज, तुमचे इतके वय झाले तरी पोटऱ्या अजून कशा घट्ट आहेत? त्यावर श्री हसले व बोलले, अरे त्यामध्ये भगवंताचे नाम आहे, ते पोकळ कसे असेल? हे ऐकून अंताजी पंत व शिवदीक्षित दोघेही मोठ्याने हसले. म्हणून श्री महाराज म्हणू लागले, पंत, माझ्या पायाला कान लावा. दोघांनी त्यांच्या पायाला कान लावून पाहिले तर त्रयोदशाक्षरी मंत्राचा अखंड ध्वनी ऐकू आला. नंतर श्रींनी आपला हात शिवदीक्षितांच्या कानावर ठेवला आणि विचारले, काय ऐकू येते? दीक्षित म्हणाले, महाराज, हा ध्वनी याप्रमाणे सारखा चालू असतो का? त्यावेळी श्रींनी उत्तर दिले, होय, यालाच अजपाजप असे म्हणतात. अनेक वर्षे अभ्यास केल्याने कोणालाही हे साध्य होईल. नामस्मरणाचा अभ्यास एका दृष्टीने फार सोपा आहे. त्याला कोणतीही उपाधी लागत नाही, त्याला काळ वेळ लागत नाही, त्याला स्थल काल किंवा देहाच्या अवस्थेचे बंधन नाही. जोपर्यंत जीवाला शुद्धी आहे तोपर्यंत नाम घेता येते. पण दुसऱ्या दृष्टीने नामस्मरणाचा अभ्यास कठीण आहे. नामाला स्वतःची अशी चव नाही, म्हणून नामस्मरण केले की त्याचा कंटाळा येतो. आपल्याला उपाधी असल्याशिवाय मनाला चैन पडत नाही. उपाधीमध्ये मन रमते. यासाठी नामात मन रमणे हे मोठे भाग्याचे लक्षण आहे. ज्याचे मन नामात रंगू लागले त्याला स्वतःचा विसर पडू लागला असे समजावे.
त्यावेळी त्याला भगवंताचे दर्शन घडते. नामाची चटक लागली पाहिजे. ती चटक एकदा लागली म्हणजे जगामध्ये सर्व ऐश्वर तुच्छ वाटेल. हा बाजार मी इथे मांडून बसलो आहे तो त्यासाठीच आहे. प्रत्येकाला नामाची चटक लागावी म्हणून माझा प्रयत्न सारखा चालू आहे. कोणीतरी त्याचा अनुभव घ्यायला तयार व्हा. राम त्याच्या पाठीशी उभा आहे. वरील प्रसंगावरून श्रींची नामभक्ती किती महान होती हे स्पष्ट दिसून येते. साक्षात नवविधा भक्तीतील नामभक्तीने श्रींच्या रूपात प्रत्यक्ष अवतार धारण केलेला आहे. नामस्मरणामध्ये सर्व भक्तींचा समावेश आहे. नाम हा सर्व भक्तींचा राजा आहे. नाम सर्व भक्तींचा प्राण आहे. नामाशिवाय सर्व भक्ती व्यर्थ आहेत. नामाशिवाय कोणतीही भक्ती जिवंत राहूच शकत नाही. भगवंताच्या रूपापेक्षाही त्याचे नाम श्रेष्ठ आहे. भगवंताने आपल्या सहवासात आलेल्यांनाच तारले, परंतु त्याच्या नामाने अनेक लोकांना तारले. अजूनही नामाचे उद्धार कार्य चालू आहे, ते पुढेही चालू राहीलच. भगवंताचे रूप अदृश्य आहे, परंतु त्याचे नाम हे साक्षात ब्रह्म असल्याने ते शाश्वत आहे. नामभक्तीनेच ध्रुव बाळाला शाश्वत पदाची प्राप्ती झाली. नामाच्या निष्ठेनेच भक्त प्रल्हादाला भगवंत वश झाला. श्रींच्या स्वारीने रामनामाचे महत्त्व वर्णन केलेले आहे. नळ नीळ जांबुवंत अंगद सुग्रीव विभीषण भक्त निरीच्छ वायुसूत सदा निमग्न रामरूपे वसिष्ठ विश्वामित्र ऋषी दत्त दिगंबर तापसी ब्रह्मचारी कित्येक संन्यासी रामनामी लुब्धले राम हृदयी धरून ध्यानी बैसले योगी जन यम इंद्र अग्निवरुण पंचवदन तपकरी. रामनामाची अपरिमित शक्ती शेषाची वर्णिता खुटली मती वेदाची न चले गती शास्त्रे लज्जित बैसली. अनंत अवतारांचा महिमा तोही रामनामी तुळेना. ऐशिया रामाच्या सद्गुणा मी मानव काय वर्णू. रामी रंगले त्रिभुवन जडमूढ काष्ट पाषाण घट मठात सर्वात परिपूर्ण त्याहून वेगळा राहिला. श्रीराम. हरिओम तत्सत.